नमस्कार मित्रांनो, आपले allforyou91 या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ऑगस्ट 31 म्हणजेच भटके विमुक्त दिवस. हा दिवस केवळ एक ऐतिहासिक दिन नाही, तर संपूर्ण भटक्या विमुक्त समाजाच्या संघर्षाचा, सन्मानाचा आणि आत्मसन्मानाचा प्रतीक आहे. भटक्या विमुक्त समाजाचा इतिहास अत्यंत वेदनादायी आहे, ज्यांनी शतकानुशतके भटकंती केली, असंख्य संकटे सहन केली, पण कधीही हार मानली नाही. व तो समाज म्हणजे भटके विमुक्त समाज. भारतीय समाजरचनेमध्ये जातीव्यवस्थेने लोकांना ठराविक चौकटीत बांधून ठेवले. शेतकरी, कारागीर, पुरोहित यांना गावोगावी मान्यता मिळाली, पण भटकंती करणारे समाज या चौकटीत बसत नसल्यामुळे त्यांना सतत संशयाच्या नजरेने पाहिले गेले. भटके समाज लोककला सादर करणारे, ढोल ताशे वाजवणारे, प्राण्यांचे खेळ दाखवणारे, लाकडी व लोखंडी काम करणारे, भविष्य सांगणारे अशा विविध कौशल्यांनी समाजाला योगदान देत राहिले. पण तरीही त्यांच्याकडे स्थिर जमीन नव्हती, घरे नव्हती, शाळा नव्हती. यामुळे शिक्षण आणि विकासापासून हा समाज नेहमीच दूर राहिला. ब्रिटिशपूर्व काळातही भटक्या समाजाला स्थिरता नव्हती, पण तरीही त्यांच्या कला आणि कौशल्यामुळे त्यांना गावोगावी काही प्रमाणात स्थान मिळत होते. परंतु 1857च्या स्वातंत्र्य संग्रामानंतर ब्रिटिशांना भटक्या समाजाची चालते फिरते स्वातंत्र्य सैनिकांना मदत करण्याची क्षमता धोकादायक वाटू लागली. 1857 नंतर ब्रिटिशांनी संपूर्ण भारतात भटकंती करणाऱ्या समूहांवर संशयित गट म्हणून लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. याच पार्श्वभूमीवर 1871मध्ये क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट लागू करण्यात आला. या कायद्यानुसार टप्प्याटप्प्याने सुमारे 198 जाती जमातींना जन्मतः गुन्हेगार घोषित केले गेले. यात बहुसंख्य भटके समाज होते. या कायद्यामुळे जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाच्या कपाळावर गुन्हेगाराचा शिक्का लागत असे. गावात प्रवेश करायचा असेल तर परवानगी घ्यावी लागे. वस्तीवर पोलिसांचा पहारा असे. शिक्षणापासून रोजगारापर्यंत समाजाला पूर्णपणे दूर ठेवण्यात आले. ही अवस्था गुलामगिरीपेक्षाही भयानक होती. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपणास विनंती आहे, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 1947 साली देश स्वतंत्र झाला, पण भटक्या समाजाला खरे स्वातंत्र्य मिळाले 5 वर्षांनी, म्हणजेच 1952 साली. मित्रांनो, 1952 साली भारतीय संसदेने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली गुन्हेगार जमाती कायदा रद्द केला. जवळपास 23 लाख लोकांच्या कपाळावरचा जन्मतः गुन्हेगाराचा शिक्का पुसला गेला. वस्तीभोवतीचे 3 तारेचे कुंपण तोडण्यात आले आणि या समाजाला विमुक्त घोषित करण्यात आले. हा क्षण खऱ्या अर्थाने भटक्या समाजाचा स्वातंत्र्य दिन होता. हा दिवस म्हणजे गुलामगिरीतून मुक्त होण्याचा दिवस होता. तेव्हापासून भटका समुदाय म्हणूनच ऑगस्ट 31 हा दिवस विमुक्त दिन म्हणून साजरा करू लागला. कायदा रद्द झाल्यानंतर या जमातींना डिनोटिफाईड ट्राईब्स म्हणजेच विमुक्त जमाती अशी नवी ओळख देण्यात आली. मात्र कायदा रद्द झाला तरी प्रश्न संपले नाहीत, कारण गुन्हेगाराचा शिक्का समाजावर आधीच बसला होता. स्वातंत्र्यानंतरच्या दशकांमध्येही नागरिकत्वाचे पुरावे नाहीत, जमिनीचे हक्क नाहीत, घरे नाहीत, रोजगाराच्या संधी नाहीत असे वास्तव कायम राहिले. आजही लाखो कुटुंबे जातीचा दाखला, रहिवासी पुरावा, घरकुल, शिक्षण, आरोग्य यांसारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित आहेत आणि भेदभावाचा डाग अजूनही कायम आहे.
गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्रात विविध सामाजिक संस्था, संघटना आणि कार्यकर्ते भटक्या समुदायांच्या हक्कांसाठी तसेच ऑगस्ट 31 हा दिवस विमुक्त दिन म्हणून घोषित करा म्हणून आवाज उठवत होते आणि अखेर शासनाने त्याची दखल घेतली. दिनांक 31 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला. दरवर्षी ऑगस्ट 31 हा दिवस भटके विमुक्त दिन म्हणून राज्यभर साजरा करण्याचा आदेश काढला. या दिवशी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य व जनजागृतीचे उपक्रम राबवले जातील. स्थानिक संस्था, संघटना, स्वराज्य संस्था यांना सहभागी करून विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. या उपक्रमांसाठी दरवर्षी 10 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा शासन निर्णय म्हणजे भटक्या विमुक्त समाजाच्या योगदानाला व संघर्षाला दिलेली अधिकृत दखल आहे. मित्रांनो, ऑगस्ट 31 हा दिवस फक्त उत्सवाचा दिवस नाही, तो आहे आत्मसन्मानाचा, न्यायाचा आणि एकजुटीचा दिवस. चला, आपण सारे मिळून हा दिवस साजरा करूया, समाजाला जागृत करूया आणि पुढच्या पिढ्यांना न्याय, सन्मान आणि समान हक्क मिळवून देऊया. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.